परीक्षेच्या काळात बसेस वेळेवर सोडा व लांब पल्ल्याच्या बसेस विद्यार्थ्यांसाठी थांबवा. मी धुळेकर. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. फेब्रुवारी महिन्यात 12वीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा सुरू आहे, तर 10वीच्या परीक्षा देण्यासाठी संपूर्ण जिल्ह्यातून ग्रामीण भागातील विद्यार्थी व शहरातील विद्यार्थी ग्रामीण भागात परीक्षा केंद्रावर परीक्षा देण्यासाठी मोठ्या प्रमाणावर ये-जा करत असतात. त्यासाठी एसटीच्या बसेस मोठ्या प्रमाणावर उपयोग केला जातो. या विद्यार्थ्यांनी परीक्षा केंद्रावर वेळेवर पोहोचावे याकरता परीक्षा काळात वेळापत्रक प्रमाणे बसेस सोडण्याचं करावं. तसेच परीक्षेच्या कालावधीत लांब व मध्यम पल्ल्याच्या एसटी बसेसला जर विद्यार्थ्यांनी हात दिला तर त्यासुद्धा विद्यार्थ्यांसाठी बस थांबवावी असे आदेश द्यावेत, ज्यामुळे विद्यार्थी 10वी 12वीच्या अतिशय महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या परीक्षेला वेळेवर पोहोचतील. तसे योग्य ते दिशा निर्देश पुणे पूर्ण जिल्ह्यातील सर्व चालक व वाहकांना द्यावेत अशी मागणी धुळे परिवहन मंडळ विभागीय अध्यक्ष प्रवीण पाटील साहेब यांना निवेदन देऊन करण्यात आली आहे. यावेळी मी धुळेकरचे अध्यक्ष निरंजन भतवाल, दिनेश वाघ, छोटू भाऊ पोद्दार, रफिक शेख, विशाल गायकवाड, फरदीन शेख, आफ्रिदी शेखसह आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
10वीच्या व 12वीच्या परीक्षा सुरू होत आहेत व त्यासाठी धुळे शहरातून ग्रामीण भागात तसेच ग्रामीण भागातून शहरात तसेच पुन्हा तालुक्यांमध्ये पण पुणे धुळे जिल्ह्यामध्ये विद्यार्थी परीक्षा देण्यासाठी जाय करत असतात व त्यांना खूपशे लोक त्या विद्यार्थी त्यापैकी आपले ST महामंडळाच्या बसेस वापरतात. तर आम्ही विभागीय आयुक्त यांना निवेदन देऊन ST महामंडळाला येथे विनंती केली आहे की परीक्षेच्या वेळी STच्या वेळापत्रकाप्रमाणेच वेळेवर ज्या आहेत ST buses सोडाव्यात. तसेच ज्या लांब पल्ल्याच्या गाड्या आहेत त्यातसुद्धा विद्यार्थ्यांना जर त्यांनी हात दिला तर त्यांना बस थांबवून बसवण्यात यावे परीक्षापुरता, कारण की विद्यार्थ्यांचं वेळेवर परीक्षा केंद्रात पोहोचणं व तिथून परत घरी येणं गरजेचं आहे व साहेबांनी यासाठी अनुकूलता दर्शवली आहे व त्याप्रकारे निर्देश देण्याचे आश्वासन दिले आहे.
दांडी पौर्णिमा या दिवसाचं औचित्य साधत सदाशिव नगरात दांडी पूजन. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. लहान थोर सर्वांना रंगविणारा होळी व रंगपंचमी या सणाची चाहूल म्हणून जुनी रूढी परंपरानुसार तिथी व वेळ आजही ज्येष्ठ जाणकार या संस्कृतीचं जतन करत आहेत.
भारतात साजऱ्या होत असलेल्या प्रत्येक सणामागे काही ना काही उदात्त हेतू आहे.
होलिका उत्सवाचं सुतोवाच करणारी दांडी पौर्णिमा ही 12 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी औचित्य साधून देवपुरातील सदाशिवनगर येथील श्री श्री सदाशिव महादेव मंदिर संस्थानचे अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार महेश बाबा घुगे यांच्या हस्ते एरडीचा दांडा उभा करून पूजन करण्यात आले.
होलिकोत्सव हा एक सण देखील संपूर्ण भारतामध्ये कानाकोपऱ्यात साजरा केला जातो. जे काही वाईट आहे, जे काही समाजघातक आहे, त्याच्यामुळे देशाला संकटात जावे लागेल अशा ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी जाळून टाका, नष्ट करा.
यावेळी उपाध्यक्ष जितेंद्र शिंदे, खजिनदार ताराचंद माळी, विश्वस्त श्याम पवार, सुहास ओगले आदींच्या उपस्थितीत झाले.
हा संदेश होलिकोत्सवाच्या माध्यमातून संपूर्ण देशाला दिला जातो.
तसेच सदाशिवनगरचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी प्रार्थना करण्यात आली.
महाराष्ट्र राज्यातील धुळे जिल्ह्यातील प्रत्येक गावात होलिकोत्सव साजरा केला जातो, त्याला धुळे शहरातील सदाशिवनगरमधील होलिकोत्सव देखील अपवाद नाही. प्रतिवर्षी सदाशिवनगरमधील नागरिक अतिशय उत्साहात हा होलिकोत्सव साजरा करतात. होळीच्या एक महिना अगोदर पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे दांडी पौर्णिमेला एरंडाचा दांडा उभारून त्याची पूजा करून होलिकोत्सवाचा सुतोवाच केले जातं, जेणेकरून या परिसरातील शांतता सुव्यवस्था टिकून राहावी. या परिसरात राहणाऱ्या सर्व नागरिकांना आनंदाने व्यतीत करता यावे. एकमेकाला सहाय्य करून एकमेकाच्या उपयोगाला पडण्याची सुबुद्धी होलिकेने द्यावी आणि या परिसरात राहणाऱ्या सर्व नागरिकांचा सर्वांगीण विकास व्हावा अशी प्रार्थना प्रत्येक वर्षी होलिकोत्सवाच्या निमित्ताने केली जाते. आजही सदाशिवनगरमधील या दांडी पूजेच्या निमित्ताने होली मातेला वंदन करून या परिसरातील सर्वांगीण विकास विनासायास साध्य करावा. सदाशिवनगरमध्ये गेल्या वर्षी उभारण्यात आलेल्या श्री श्री महादेव मंदिराच्या माध्यमातून या परिसराचा विकास करण्याचा संकल्प आम्ही सर्वांनी केला आहे आणि वर्षभरामध्ये अनेक चांगले उपक्रम त्या मानाने राबविलेच गेले आहेत. संपर्क मंत्र्यापासून जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख, आमदार, खासदार या सर्वांनी या मंदिराची भेट घेऊन या मंदिराच्या शंभू महाराजांचा आशीर्वाद घेऊन आपल्या कार्याला सुरुवात केली. आपल्याला सर्वांना संदेशही त्यांनी दिले आहेत. मी होलिकोत्सवाच्या निमित्ताने होली मातेला विनंती करेल की पुढील वर्ष आम्हा सर्वांना धुळेवासियांना सुखासमाधानात जाऊ द्या. धन्यवाद.